नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, उत्कर्ष करिअर इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्या आपण जाहिरातीची किंवा ज्या परीक्षेच्या तारखेची सर्वजण वाट बघत होतो ती rajyseva पूर्व परीक्षेची तारीख आलेली आहे. आयोगाने नवीन सुधारित जी जाहिरात आहे ती काय केलेली आहे, काही वेळापूर्वी प्रसिद्ध केलेली आहे. आता नेमकं या जाहिरातीमध्ये काय चेंजेस झालेले आहेत, नव्याने कोण फॉर्म भरू शकतं, फॉर्म पुन्हा भरायचा आहे का, असे जे तुमचे वेगवेगळे प्रश्न आहेत या सर्व प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमध्ये आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. एकदा सर्वांनी सांगा, आवाज क्लिअर येतोय का, स्क्रीन व्यवस्थित दिसते का, म्हणजे लगेच आपण सुरुवात करूयात. पटपट पटपट सांगा एकदा सर्वांनी, ऑडिओ व्हिडिओ सर्व क्लिअर आहे का? चलो तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक 8 मे 2024 हे नवीन काय आलेलं आहे, शुद्धीपत्रक आलेलं आहे. लक्षात ठेवायचं आहे, शुद्धीपत्रक आपल्या सर्वांना माहिती आहे. जो पेपर होता rajyseva पूर्व परीक्षेचा तो 28 एप्रिलला होणार होता. काही कारणास्तव हा पेपर पुढे ढकलण्यात आला होता. त्यामागे मग मराठा आरक्षण जे आहे त्यासंबंधीचे प्रश्न असतील किंवा विद्यार्थी मित्रांनो बाकीचे प्रश्न असतील, हे तुम्हाला काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. आता जी आयोगाने नवीन तारीख दिलेली आहे तो पेपर कधी होणार आहे, 6 जुलै 2024 ला. आणि जसं की आपल्या सर्वांना माहिती आहे, नवीन काही जागेंचं मागणी पत्रक गेलं होतं, त्यामुळे आता या सर्व जागा नव्याने ऍड करून जी जाहिरात आलेली आहे एकूण 524 पदांची ही जाहिरात आहे. लक्षात घ्या सर्वांनी, एकूण 524 पदांची जाहिरात आलेली आहे. सुरुवातीला जो पेपर 28 एप्रिलला होणार होता, आता तो पेपर होणार आहे 6 जुलैला. आलं लक्षामध्ये सर्वांना? आता बाकीचं आपण डिटेलमध्ये काही वाचणार नाहीयेत, फक्त महत्त्वाचे जे जे पॉइंट्स आहेत ते मी तुम्हाला या ठिकाणी <coughs> सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. आलं लक्षात? पेपर कधी होणार, 6 जुलैला. आता यामध्ये जर आपण बघितलं तर एकूण आपल्या गट अ आणि गट ब किती जागा आहेत ते एकदा मी तुम्हाला थोडक्यात सांगतो, ते सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. गट अ च्या जर या ठिकाणी बघितलं 231 जागा आहेत. टोटल किती जागा असणार आहेत, 231 जागा. <coughs> तर गट ब च्या 203 जागा आहेत, हे लक्षात ठेवा. म्हणजे एकूण 434 ज्या जागा आहेत विद्यार्थी मित्रांनो, त्यावर काय करायचं आहे आपल्याला, त्या संबंधी चर्चा करायची आहे. येते लक्षामध्ये? आणि आता बघा, जाहिरात तुम्हाला व्यवस्थित डिटेलमध्ये वाचायची आहे. मी कोणत्या पदासाठी किती जागा आहेत, नेमकं कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत हे डिटेलमध्ये आपण या ठिकाणी बघणार नाही आहोत. परत एकदा सांगतो, प्रामुख्याने फक्त आपण यातील महत्त्वाचे जे पॉइंट्स आहेत तेच या ठिकाणी बघणार आहोत. आलं लक्षामध्ये सर्वांना? क्लिअर आहे? चलो, तर महत्त्वाची गोष्ट जर क्लिअर झाली की पेपर आपला 6 जुलैला होणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे एकूण 524 जागा आहेत, त्यातील गट अ गट ब किती जागा आहेत ते सुद्धा आपण थोडक्यात बघितलेलं आहे. आता मेन प्रश्न असा आहे, बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी मेसेज केलेत, कॉल केलेत की सर आम्हाला फॉर्म नव्याने भरायचा आहे का, किंवा ज्यांनी फॉर्म भरले नाहीयेत ते परत फॉर्म भरू शकतात का? तर या प्रश्नाचं सर्वात महत्त्वाचं उत्तर आहे, ज्यांनी ऑलरेडी फॉर्म भरले आहेत त्यांना नव्याने फॉर्म भरायचा नाहीये, किंवा ज्यांनी फॉर्म भरले नव्हते ते सुद्धा नव्याने फॉर्म भरू शकत नाहीत. मग फॉर्म नेमकं कोण भरू शकतं? तर पहिला मुद्दा लक्षात घ्या. बघा बरं का विद्यार्थी मित्रांनो, कुणासाठी आता नवीन ते लिंक उपलब्ध करून दिलेली आहे, जे विद्यार्थी मित्र अराखीव किंवा खुल्या गटामधील असतील, अराखीव गटामधील आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS economical weaker section यातील महत्त्वाचे विद्यार्थ्यांनी काय करायचं आहे, लक्ष द्यायचं आहे. खुल्या गटातील, अराखीव गटातील किंवा आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यातून अर्ज केलेल्या उमेदवारांना ज्यांनी काय केलं होतं, खुल्या गटातून ओपन मधून फॉर्म भरला होता किंवा ज्या विद्यार्थी मित्रांनी EWS मधून फॉर्म भरला होता, परंतु मराठा आरक्षणानंतर आता ज्याही विद्यार्थी मित्रांना SCBC चं आरक्षण काय आहे यासाठी जे पात्र असणार आहेत, या सर्व विद्यार्थ्यांसाठी फक्त असेच विद्यार्थी मित्र काय करू शकतात, परत फॉर्म भरू शकतात. म्हणजे त्यांना फॉर्ममध्ये चेंज करता येणार आहे, बाकी कुणालाही नवीन फॉर्म भरता येणार नाहीये किंवा ज्यांनी ऑलरेडी फॉर्म भरलेले आहेत त्यांना फॉर्म परत भरण्याची सुद्धा गरज नाही. हा महत्त्वाचा पॉईंट सर्वांना लक्षात आला. चला तर या ठिकाणी काय बघूयात आपण, अराखीव, खुला म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक यातील जे पण विद्यार्थी मित्र आहेत आणि ज्यांना सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास वर्गाचा दावा करण्याकरता विकल्प सादर करणं येते लक्षामध्ये. त्याचप्रमाणे अराखीव किंवा जे खुला गट आहे ओपन मधील असे काही विद्यार्थी मित्र होते की ते फॉर्म नेमकं का नाही भरू शकले, ते एज बार झाले होते, त्यांचं वय परीक्षेसाठी बसत नव्हतं, त्यापेक्षा वय जास्त झालं होतं. अशा सर्व विद्यार्थी मित्रांना त्यांना आता फॉर्म कशातून भरायचा आहे, SCBC मधून भरायचा आहे किंवा सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागासवर्गीय प्रवर्गातून त्यांना फॉर्म भरायचा आहे. आता असे विद्यार्थी मित्र फॉर्म भरू शकत होते, ते फक्त का फॉर्म नव्हते भरू शकले, कारण की ते एज बार झाले होते. म्हणून असे सर्व विद्यार्थी मित्र काय करू शकतात, फॉर्म भरू शकतात, अर्ज सादर करू शकतात. येते लक्षामध्ये, यांनीच फक्त नव्याने उमेदवारी अर्ज सादर करण्यासंबंधी ज्या पण महत्त्वाच्या सूचना आहेत त्या या ठिकाणी लक्षात ठेवायच्यात. आलंय का लक्षात सर्वांना? म्हणजेच नव्याने फॉर्म कोण भरू शकतं, फॉर्ममध्ये चेंजेस करण्याचं काय आहे, या गोष्टी कळाल्या सर्वांना, समजल्यात का? एकदा पटपट सांगा. पहिला प्रश्न, ज्यांनी फॉर्म भरलेत ऑलरेडी ते फॉर्म परत भरायची गरज नाहीये किंवा नव्याने सर्वजण फॉर्म भरू शकतात का, तसं देखील काही नाहीये. फक्त जर तुम्ही खुल्या गटातील, खुल्या प्रवर्गातील असाल किंवा जर तुम्ही EWS मधून फॉर्म भरला होता, EWS मधून अजून आधी फॉर्म भरला होता परंतु तुम्हाला आता SCBC मधून फॉर्म भरायचा आहे, येस तुम्ही काय करू शकता, तो फॉर्म भरू शकता. आलं लक्षामध्ये?
त्यासाठी तुम्ही पात्र असाल, तुम्ही फॉर्म भरू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तुम्ही खुल्या प्रवर्गातील आहेत, ओपन गटातील आहेत किंवा अराखीव आहेत, फक्त तुम्ही एज बार झाले होते, वय जास्त झालं होतं म्हणून तुम्ही फॉर्म भरू शकले नव्हते, परंतु आता तुम्हाला SC BC या प्रवर्गातून काय करायचं आहे, फॉर्म भरायचा आहे, त्या आरक्षणाचा लाभ घ्यायचा आहे. येस, तुम्ही फॉर्म आता काय करू शकता, भरू शकता. हे तुम्हाला महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे. सर्वात महत्त्वाचा पॉईंट हाच आहे या आजच्या जाहिरातीमधील. क्लिअर? चलो, आलं लक्षामध्ये. आता अशा उमेदवारांनी काय करायचं आहे, काय करायचं आहे, माय अकाउंट, आपली जी प्रोफाईल आहे, MPSC ची जी प्रोफाईल आहे त्यातील माय अकाउंट या सदराखालील प्रस्तुत जाहिरातीकरता, हे बघा जाहिरात क्रमांक आपल्याला लक्षात ठेवायचा आहे 414/2023, ही काय होती, ओरिजिनल जाहिरात आपली होती. त्यातील त्यासमोर उपलब्ध करून देण्यात आलेल्या लिंक समोर क्वेश्चन हा या बटनावर क्लिक करून येणारी माहिती काय करायची, वाचायची, व्यवस्थित माहिती बघायची आणि त्यानंतर फॉर्म भरायचा आहे. कोण फॉर्म भरतंय हे मी 2 ते 3 वेळा व्यवस्थित रिपीट करून सांगितलेलं आहे. नव्यानं कोण फॉर्म भरू शकतं, कोण भरू शकत नाही, कुणासाठी माहिती आहे, हे आपण 2-3 वेळा रिपीट करून बघितलेलं आहे. आले लक्षात? ते व्यवस्थित तुम्ही परत व्हिडिओ पहिल्यापासून बघू शकता. त्यानंतर महत्त्वाचं बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या तुम्हाला वाचून घ्यायच्या आहेत, मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेलं आहे. पुढे जर आता आपण बघितलं, यामध्ये अर्ज सादर करायचा कालावधी, असे विद्यार्थी मित्र कोणत्या कालावधीमध्ये अर्ज सादर करू शकतात, 9 मे उद्यापासून तुम्ही अर्ज सादर करू शकता. उद्या दुपारी 2 वाजल्यापासून तर 24 मे 2024 रात्री 12 वाजेपर्यंत, म्हणजेच जवळपास तुम्हाला 15 दिवसांचा <coughs> या ठिकाणी काय करण्यात आलेला आहे, वेळ देण्यात आलेला आहे. किती वेळ देण्यात आलेला आहे, एकूण 15 दिवसांचा. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा शुल्क तुम्हाला जी एक्झाम फी आहे ती भरण्याचा देखील लास्ट डेट काय आहे, 24 मे आहे. ही तारीख लक्षात ठेवायची. परत एकदा सांगतो, आता उद्यापासून जर चालू झालंय फॉर्म भरायला, तुमचे कागदपत्र वगैरे सर्व डॉक्युमेंट्स रेडी असतील, लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. शेवटच्या क्षणी फॉर्म भरता येत नाही, काहीतरी साईटला प्रॉब्लेम येतो, फी पेड होत नाही, या सर्व प्रॉब्लेम निर्माण होतात. म्हणून सर्वांनी अगोदरच काय करायचं आहे, फॉर्म व्यवस्थित भरून घ्यायचा आहे. स्टेट बँकमधून जर तुम्हाला जे चलन आहे त्यातून फॉर्म फी भरायची असेल तर 26 मे पर्यंत काय वेळ दिलेला आहे आणि चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक आहे 27 मे. क्लिअर आहे सर्वांना? या बाकीच्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित वाचून घ्याल. फक्त महत्त्वाचं लक्षात ठेवा, 9 मे उद्या दुपारी <coughs> 2 वाजल्यापासून तर 24 तारखेला संध्याकाळी 12 वाजेपर्यंत, म्हणजे रात्री 12 वाजेपर्यंत काय करू शकता, सर्वजण फॉर्म भरू शकतात. हे महत्त्वाचं लक्षात ठेवायचं आहे. क्लिअर? चलो पुढचा पॉईंट जर बघितला तर एकूण जितकी पदं आहेत, जे पद आहेत त्यातील महत्त्वाचं लक्षात ठेवा, उपजिल्हाधिकारी गट अ एकूण 7 पदं आहेत. सर्वात जास्त पदं जर आपण बघितली तर कोणत्या म्हणजे कोणतं पद आहे, सहाय्यक राज्य कर आयुक्त गट अ अ एकूण 116 पद आहेत. लक्षात ठेवा, सर्वात जास्त जे पद आहेत कोणते आहेत, 116 पद सहाय्यक राज्य कर आयुक्त गट अ इतकी 116 पदे आहेत. पुढे जर बघितलं गट विकास अधिकारी गट अ 52 पदे आहेत. त्यानंतर सहाय्यक संचालक maharashtra वित्त व लेखा सेवा गट अ 43 पद आहेत. त्यानंतर उद्योग उपसंचालक 7 पदे आहेत. सहाय्यक आयुक्त किंवा प्रकल्प अधिकारी एकूण 3 पदे आहेत. महत्वाचं जे आपण पदांबद्दल सर्व तर मी या ठिकाणी पण घेतलेली नाहीयेत, तुम्ही जाहिरातमध्ये व्यवस्थित बघून घ्या. मी थोडेफार काहीतरी या ठिकाणी घेतलेली आहेत. जसं की मंत्रालयीन विभागातील कक्ष अधिकारी एकूण 19 पदे आहेत. सहाय्यक गट विकास अधिकारी एकूण 25 पदे आहेत आणि कौशल्य विकास रोजगार उद्योगता मार्गदर्शन अधिकारी एकूण 7 पदे या ठिकाणी तुम्हाला दिसून येणार आहेत. क्लिअर आहे का सर्वांना? जाहिरात सर्वांना व्यवस्थित समजली आहे का? तुमचे काही पण प्रश्न असतील तर तुम्ही नक्की विचारू शकता. महत्त्वाचं लक्षात घ्या, परत एकदा आपण विद्यार्थी मित्रांनो पेपर कधी होणार आहे त्यापासून परत एकदा 2 मिनिटांमध्ये रिवाइज करून बघूयात काय काय या ठिकाणी सांगितलेलं आहे. 6 जुलै 2024 ला पेपर होणार आहे. त्यातलं कोणत्या गट अ गट ब किती पदे आहेत, टोटल किती पदांची जाहिरात आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगितलंय. जाहिरातमध्ये तुम्ही सर्वांनी ऑलरेडी वाचलं असेल, ती इतकी काही मोठी गोष्ट नाहीये, ते आपल्या सर्वांना माहीतच असतं. 6 जुलै महत्त्वाचं लक्षात घ्या. फक्त हे महत्त्वाचं आहे यातील सर्वात की कोण नव्याने फॉर्म भरू शकतं, कुणाला परत फॉर्म भरण्याची आवश्यकता आहे, त्याचबरोबर आता ज्यांनी फॉर्म भरले त्यांना परत फॉर्म भरायचा आहे का वगैरे, या सर्व प्रश्नाची उत्तरं मी थोडक्यात तुम्हाला या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. आले लक्षामध्ये? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सर्वांनी व्हिडिओ लाईक करा, आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांपर्यंत काय करायचं, व्हिडिओला नक्की शेअर करायचं आहे. आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील सर्वांनी सबस्क्राईब करायचं आहे, कुणीही विसरायचं नाही. आले लक्षात सर्वांना? चलो तर आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये पुढच्या लेक्चरमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत सर्वांनी लेक्चर म्हणजे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद. आता सर्वांनी अभ्यासाला लागायचं आहे. आपल्याकडे 50-55 दिवसांचा कालावधी असणार आहे. यामध्ये नवीन महत्त्वाचं नेमकं कशा पद्धतीने आपण तयारी करू शकतो, टेस्ट सिरीज वगैरे या सर्व गोष्टी काय करायच्या आता पटपट सर्वांनी लक्ष द्यायचं आहे. खूप कमी वेळ आहे आणि जसं की आपल्याला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो, नवीन पॅटर्नच्या अगोदरची ही शेवटची एक्झाम असणार आहे. येते लक्षामध्ये? तर सर्वांनी अभ्यासाला लागायचं आहे. महत्त्वाचं म्हणजे रिव्हिजनकडे सर्वांनी लक्ष द्या आणि प्रॉपर महत्त्वाचं जास्तीत जास्त प्रश्न सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करायचा आहे. क्लिअर? चलो तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचा खूप खूप धन्यवाद. Thank you so much. Thank you.